हाय मित्रांनो, वातावरण झालंय पावसाचं. हो का, दिसतंय का मला? गेलंय. मी गेलतो खाली रानात, तिथं त्यांनी वकार केली तर कागद टाकला नव्हता. झाकून आलो जरा मस्तपैकी. आणि गुरं सगळी हो का दिसते ना मला. वातावरण बिघडल्यामुळे सगळी पाताळ संडास करतात बघा. अशा प्रकारे काय सांगावं मित्रांनो, लय पचका उठलाय. झाले. संग्रामराव आले आज गावाकडे, छगनराव टोक्यामध्ये. पोरांचं चाललाय खेळ. काय करतोय शान. हो का, दिसलं का? आज काढायला सुट्टी नॉट. अशा प्रकारे बाबा काय नियोजन चाललंय तुमचं?
कारण मी आमच्यातलं कडवाट कडे दुधवणे काढून
तिथं नका जाऊ, सगळ्यात खाली यायचं असं घुमून. तिथं खाली कोपऱ्यात कडवा नाही, तिथं इतकी दुधवणी अशी थाप खाली असं यायचं आणि इथं खाली यायचं.
पाटलं
हा
थोडं खड्ड्यात टाक कुठं सगळं थोडं हिरवं असलं ना
आ हम्म हे पोरांचा चाललाय खेळ असं प्रकारे हो का. आणि अण्णांचं गुरु पाणी पाजायचं काम चालू आहे. असा ओके मध्ये नियोजन चालू आहे.
हे काढ टेम.
आज संग्रामराव येड झाले टीम मध्ये. हो का, हो काही बघा आमचं हे चित्र. गपकीला का
मोबाईलच फोन.
गपकी. चला आबा तुम्ही लावा का आम्हाला, मी बी येतो फिरून जरा. चलो
चला चला.
आणखी बस आती होतंय तुला वाट.
सांगते मारायला मागं लागतं.
तू आती केली ती माती करणार नाही काय नाही. ए आधी ग बस की. ते कशाच आहे ती क्रिकेटचं आहे, तुम्ही काय करताय त्याला का?
काय नाही, चुम्मा घेते.
मित्रांनो आद्या म्हणतोय चिमा घेतोय त्याला. ह्या अनिल शेठ शेफ झोपलेले आहेत तिथे. काय झाले बघावं लागेल, पाहणी करावं लागेल. ए चला रे, चला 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 चला.
ही माता बात आहे, ही माता बात आहे, ही माता बात आहे,
विषय खोल.
तुला पाणी गेलंय का? त्यास बोलतात व्हिडिओ मध्ये. चल
काय म्हणतोय?
इकडे पुढं चल. चला तुम्हाला सांगतो व्हिडिओ बंद झाल्या.
मध्ये बघा शिरकी
आपण आमचा टेंग्या टेंग्या बघाय. ए टेंग्या टेंग्या चल
ठीक आहे कसा
टेंग्या टेंग्या. ए आपा कुठं काय होता का काय लागा मी हुडकतोय मागा धरणं म्हणलं आपा कुठं गायब झाला काय.
हो या
आव ए उठ किती पडापासनं एक तास झाला बघतोय काय कंबर गेली का काय झालंय नेमकं. तो का आणून जागा धरली ती उठणाच आहे ती फिटिंग झाल्यामुळे उठण आहे नेमकं काय झालं मग.
अण्णा अण्णा इथे आडवा अण्णा बसलो होती इथं आका अण्णा आता ती दोघं उठून गेल्यावर
भारी भारी करतोय लोक कर. हा हा एक नंबर एक नंबर जमतय जमतय.
आता छत कोणच केलं
हा हो
इकडे बघा
यात्रा कमिटीचं काम चालू आहे आज.
दोन
वहिनी पुढे डिझाईन भारी केली अहो
चला इथं आपण
काढायचा.
मधी वय हला हला हला
गणपती बी
भारी विषय की राव. गणपतीन खाली काहीतरी टाकावं लागेल की श्री गणेशा काय नाव
नाव टाके का म्हणून श्री गणेश आणि लिखने काय क्या
नाम लिखना है नीचे.
अक्षर बी हे कसं दिसतंय तसं ते अक्षर बी न गणपती
<laughs> डिझाईन मध्ये सगळं येत आहे म्हणा.
श्रीच म्हणायचं पण त्यात
<laughs> ते आयतच भेटतंय का?
नाही तो का ते चित्र काढलं हातावर हाताने आणि ती तिथं कोरायचं.
ओय तायले शेवट ते खेळत का?
हा हा
ए, आजा म्हणतो चायनीज खायचं खायचं का? त्याला म्हणलं गिरायचं.
पौर्णिमे कितना धीर लगेल
केबल का अशी खाली टाकली वहिनी?
कमी करून
अ केबल का टाकली अशी गुंडून का ठेवली नाही? वर घे की
खिडकीत टाका काय होईल काय.
खराब होईल ना. आता मी टाकतोय वायर आतमध्ये.
गोळी मार.
लोक काय बघताय तुम्ही?
काय
ए आण बस सकाळी किती आणलं सिमेंट?
ओय
हो या.
हा कोरड सिमेंट हाणावं लागतंय रे गोठायला, त्यामुळं.
काय आले काय टाके
ए दरवाजाला कवा येतंय ते?
उद्याचा दिवस नाही आला म्हणजे बरोबर. नका कोणी येऊ दे, काहीच मान नका. आलं तर ये म्हणायचं, नाही आलं तर उद्या.
ते कुठे येणार आहे तेव्हा? ते दुसरं येणार आहे ना सुतार का काहीतरी.
हा, पण अं, जर आलं तरी बरं आहे आणि नाही आलं तरी बरं आहे उद्याचे दिवस. कारण की मग अं, जर आलं तर बसवायचं, नाही आलं तर मग प्लास्टर व्हायचं पुढचं, त्याच्यावर जायचं नाही.
पूर्ण प्लास्टर झाल्यावर भारी दिसतंय यार.
हा,
होय मग
चांगलं आहे, आलं तर जमतंय, नाही आलं तर जमतंय.
जमतंय जम ओके मध्ये होते का? ए आणखे टाकीव जाईन ट्रॅक्टर, आणखी टाकीव ट्रॅक्टर जाईन. आज आज ट्रॅक्टर येतो आधी. हा आद्याला फक्त पुढं रोड आधी करावं लागतं, मग जमतं ट्रॅक्टर. हा अशा प्रकारे चाललंय मित्रांनो नियोजन, दुसरं काय सुद्धा नाही. हीच चाललंय रोजच चाललंय रोजच. जे हनुमान ज्ञान गुण सागर, पायात मोडलाय काटा. हा आता चाललंय पुढचं प्लास्टर. तुम्हाला हे देखो लोक, हे माणसांनी चाललंय काम पुढचं, मागचं झालंय ओके मध्ये कम्प्लीट, पुढचं चालू आहे. आणि आका काढती मकवान गुरांना. तर आकडने एक झलक मारून आलो. ए तुम्ही नाही येऊ तिथंच खेळा. काय आका करतोस? आधी जरा नाटकं वाढल्यात, आद्याला रपकायची बारी वाटते एखाद्या वेळेस. कनेक्शन कुठनं घेतलंय नेमकं? असं चाललंय नियोजन, गुंडवून ठेवले वाटतं बाहेर. वहिनी झाडात जाऊन गेली वाटतं. काय रे देवा, हाला वाता ही चुकून चाललंय. हाला वाता आका झालं का कापून? ते का का असलं कापीत नाही त्याच्यावर? ते चिमकाट्याच गावात खात नाहीत गोरं.
कापते की.
राहिले म्हणून म्हणलं बरं डाम.
तिथं का काय रे लय सगळं लागलं गड्या करायला.
हम्म कटोर पडणारच आहे आका. पाणी यायचं एक दोन दिवसात म्हणतात गाड्या मग. कॅनेलला पाणी आल्या बरं होईन गाड्या आपलं मग. आका बाई मग शेंगा आहेत का ग चांगल्या?
बघते की मग.
मित्रांनो मी मुगाच्या शेंगा खाण्याचा आनंद घेतोय. आका याला लय फप करल्यात ग बाई मुखाचं
नाही खाट्याबद्दल पाणी
काय मग. हो का बाई मग कसे शेंगा हो अ वहिनी शेंगा उपटतेन काय होईल का? नाही बा, तसलं सोनेरी झाला शेंगदाणा. हो हो
हम्म लागला निभार व्हायला.
बघ किती काढ की काढ की शेंग काढ, ही बी काढ काढ किती आत धरलेली तो धरलेली ही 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 काढ बरं, बघ बरं काय झाला.
कुठे?
आकाश जरा पाहणी चालू आहे. काय की तू का पाऊस तर पडत नका का?
हम्म पाऊस लय ह्या कोपऱ्यापासून ह्या कोपऱ्यापासून लय पाऊस पडलाय.
हम्म पाऊस पडतोय म्हणा मग आता मित्रांनो बाय बाय, भेटू सकाळ शिर्डीमध्ये. रामकृष्ण हरी, bye bye.